हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सकाळचं टायमिंग होतं, तुमचे दादा निघालेले आहेत त्यांच्या कामाला. दिवसभराची माझी कामं जी होती ती सुरू होती. त्यामध्ये तुम्हाला मधला ब्लॉग जो आहे तो आलेलाच नाही, कारण काही झालंच नाही कामाच्या ह्याच्यामध्ये. हे टायमिंग जे होतं ते 4:30 दरम्यानचं टायमिंग होतं. यावेळेला आपले रेग्युलर जे डॉक्टर आहेत ते रेग्युलर आपले डॉक्टर आलेले आहेत. पुढचे जे डोस होते, एक महिन्यात आपण डोस जो दिलेला आहे त्याच्यात 3 दिलेले होते, आज पण 3 देणार आहे आणि पुढच्या महिन्यात अजून 3 असणार आहेत. कारण काय झालेलं आहे ना, शेरू काय आपल्यापाशी लहानपणापासून नाही, हा इथं अचानक आलेला आहे. मग त्याला आधीचे जे डोस होते दिले न दिले आम्हाला काही माहीत नाही आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की सुरुवातीपासून जे काय त्याचं आता राहिलेलं आहे आणि जे गरजेचं आहे ते सगळं देऊन घ्यायचं, कारण शेरू आपल्या फॅमिलीतला 5वा मेंबर आहे आणि आम्ही तर सगळ्यांना सांगतो की आमच्या 2 मुलासोबत आम्हाला अजून एक आहे, ते म्हणजे शेरू. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येईल की प्रेम काय असतं, आपण प्रेम कोणाकोणावरती करतो आणि ते प्रेम केलं तर कशा पद्धतीनं असतं. मग आमचा असू दे किंवा शेरूचा असू दे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा. आता इथं जेवढे त्याचे द्यायचे होते आज जवळजवळ त्याला 3 दिलेले आहेत आणि आता नेक्स्ट मंथमध्ये अजून 3 असणार. ठेव तिथं, ठेव तिथं. पी पाणी, पी पाणी, पी गं बाबू. हा बघू शकता अशा पद्धतीने एक पासपोर्ट जो आहे तो त्याचा तयार झालेला आहे. कुठल्या ह्याच्यात कुठलं द्यायचं, आता नेक्स्ट तारीख 9 आहे. पण हो, इथे एक माझ्याकडे खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे आणि हो, त्याचा वापर मी केला आणि मगच मी तुम्हाला शेअर करत आहे की बेस्ट आहे. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी माझ्याकडे खूप छान असं प्रोडक्ट आलेलं आहे, जे आहे व्हॅक्यूम क्लीनर, पण 2 in 1मध्ये आहे, ज्याचा वापर मला फरशी पुसण्यासाठी पण होत आहे, सोबतच झाडून काढण्यासाठी पण होत आहे. आता कशा पद्धतीनं काय हे पण मी शेअर करत आहे. पण खूप साऱ्या जणींच्या कमेंट होत्या की ताई एखादी मेड वगैरे ठेव, तर म्हटलं चला मेड ठेवण्यापेक्षा आणि एवढं सगळं हे करत बसण्यापेक्षा आणि त्यांचं काम आपलं आवडलं न आवडलं त्याच्यापेक्षा जर का एकाबरोबर 2 कामं पण होत असतील आणि आपल्याला मनाला एक समाधान मिळत असेल की आम्ही स्वतः केलेली साफसफाई जर चांगल्या पद्धतीने होते, हे जर मनाला समाधान मिळत असेल तर का नाही. तर माझ्याकडे जे आलेलं आहे ते अगारो ब्रँडचं आहे, Agaro royal cordless wet mop and vacuum cleaner, सोबतच ब्रशलेस मोटरसोबत ज्याची सक्षम पॉवर जी आहे ती 16 kPa आहे. एक पॉवरफुल वेट मॉप आहे ज्याच्यामध्ये व्हॅक्यूम, वॉश आणि मॉप एकत्र येत आहे. हे ना 4000 mAhच्या रिचार्जेबल बॅटरीसोबत एक लाईटवेट कार्डलेस मॉप आणि व्हॅक्यूम, ज्याला वापरणं खूप इझी आहे. याला तुम्ही छोट्या जागेमध्ये सुद्धा वापरू शकता. आणि हो, याच्यासोबत आपल्याला काय काय येत आहे तर एक लिक्विड आलेलं आहे, सोबत चार्जिंग सोबतच आलेला आहे एक छोटूसा ब्रश, सोबत हँडल आहे. हे बघू शकता, ही जी कॅप आहे ही तुम्ही काढू शकता इझिली. तर याच्यासमोर ना एक रोलर ब्रश आहे जो खूप छान आपली फरशी पुसण्याचं काम करतो. रोलर ब्रश जो आहे तो तुम्ही वरची कॅप काढूनसुद्धा काढू शकता. हे एका फॅब्रिकपासून बनवलेलं आहे प्लस ब्रश, जे फरशीला खूप छान पद्धतीनं स्वच्छ करतं. समोरच्या साईडला एक टँक आहे जो 700 mlचा डर्टी वॉटर टँक आहे, जो काही कचरा, घाण पाणी जे काय आहे ते यामध्ये साठलं जातं. या वॉटर टँकला तुम्ही हाताने धुवू पण शकता आणि यात मॅक्स लेवल मध्ये सुद्धा दिलेली आहे. सोबतच तुम्ही बघू शकता वरच्या साईडला ना फिल्टर आहे. हा फिल्टरसुद्धा तुम्ही काढू शकता, व्यवस्थित स्वच्छ धुवू शकता आणि मग याचा वापर करू शकता. आणि याच्याच दुसऱ्या साईडला जे दिलेलं आहे ते आहे क्लीन वॉटर टँक. याची कपॅसिटीसुद्धा 700 ml आहे. याच्यासोबत तुम्हाला हे क्लिनिंग सोल्युशन पण मिळतं. याच्यामध्ये पुसण्यासोबत व्हॅक्यूम पण होतं आणि सोबतच रोलर स्वतःलासुद्धा क्लीन करतो, म्हणजे आपल्याला स्पेशली काही क्लीन वगैरे करत बसायची गरज नाही. तर चला याच्यामधील जे 4 मोड आहेत ते मी तुम्हाला चालू करून दाखवते कशा पद्धतीनं आपण ऑन करू शकतो.
Intelligent sterilization mode. The sterilizing solution is being prepared. Please water absorption mode. Water absorption mode. Automatic mode.
तुम्हाला जर आवाज बंद करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही हा आवाज बंद करू शकता.
Voice off. Voice on.
हा आहे याचा सेल्फ क्लिनिंग फंक्शन जो आपण पुढं बघूया. हँडल जर काढायचा असेल तर अशा पद्धतीनं टोकदार कुठलीही वस्तू घ्या आणि प्रेस करा, आपोआप हँडल निघतो. तुम्ही काढ घालसुद्धा करू शकता. हा आहे याचा चार्जर. आपण चार्जर केल्यानंतर जवळजवळ 4.5 तास आपण चार्जिंग केल्यानंतर 38 मिनटं आपण हे वापरू शकतो. याचा वापर करण्याआधी क्लीन वॉटर टँक जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. नॉर्मल आपण जे पाणी वापरतो ते पाणी आपण याच्यामध्ये घालू शकतो. क्लिनिंग सोल्युशन दिलेलं आहे, ते क्लिनिंग सोल्युशनसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता किंवा आपल्याकडे जे कुठलं आहे जे आपण फरशीला लिक्विड वगैरे वापरतो ते लिक्विडसुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तो पण बंद करायचा आहे आणि पुन्हा त्याच्या जागी त्याला फिट करायचं आणि नंतर तुम्ही एकदम छान पद्धतीनं आपण एकदम म्हणतो ना मक्खन की तरह एकदम स्मूथ अशी तुम्ही फरशी पुसू शकता. सोबत कचरा जो आहे तो साफ करू शकता. याचा वापर करताना आपल्याला जो मोड पाहिजे तो आपण ऑन करू शकतो आणि त्या त्या वेळची ती क्लिनिंग करू शकतो. इकडे बघू शकता एकदम कोरडा कचरा आहे जो ओला नाही आहे. आपला रेग्युलर आपण जो झाडून एका कोपऱ्यात लावला जातो तो कचरा आहे एकदम इझिली याने क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की अगदी कडा ना कडा आणि कोपरा ना कोपरा, म्हणजे कोपऱ्यातली जी घाण आहे ते आपल्याला पण असंच झाडून वगैरे निघत नाही, पण हे जे आहे ते याचं परफेक्ट काम करतं. सोबतच असं नाही की बाबा वाळलाच कचरा भरतं, तर एखाद्या ह्याच्यामध्ये बघा काय होतं की पाणी पण आणि कचरा पण इकडे बघू शकता. आता ही झाडांची माती वगैरे आहे, तर हे आपल्याला व्यवस्थित कापडाने पुसूनच घ्यावं लागतं. पण इथं ना ना झाडायचं टेन्शन नाही ना पुसायचं टेन्शन आहे, कारण इथं ना मी वॉटर सक्शन मोड जो आहे तो ऑन केलेला आहे. याच्याबरोबर हे डस्ट पण काढायचं काम करते आणि सोबत आपली फरशी जी आहे ती स्वच्छ ठेवायचं सुद्धा काम करते. आता एवढ्यावरच नाही आहे, तर तुमचं किचन असू दे, कुठेही असू दे, लहान मुलांनी काहीही कचरा करू दे. आता इकडे बघा चहा पिलेला जातो, ज्याचे डाग पडलेले असतात, जे हार्ड असतात, थोडेसे वाळलेले डाग आहेत, हे डागसुद्धा व्यवस्थित अगदी कमी वेळेमध्ये जे काय आहे ते व्यवस्थित असं पुसून काढतं. आहे का नाही बेस्ट? याच्यामध्ये ना मला जे प्रचंड प्रमाणात आवडलं ते म्हणजे काय आहे, तर पुसण्यासोबत व्हॅक्यूम पण होतं आणि सोबतच रोलर जो आहे तो स्वतःला क्लीन करतो, आपल्याला क्लीन करायची गरज नाही आहे. ते त्याचं पुसायचं काम, झाडायचं काम पण करतं आणि स्वतःला पण क्लीन करतं, ज्यामुळे काय होतं की फरशीला परत घाण लागत नाही. याचं कारण पण तुम्हाला सांगते. याच्यामध्ये ना इंटेलिजन्स स्टरिलायझेशन मोड आहेत, जे फरशीला हायजिक पद्धतीनं स्वच्छ करतात. फक्त एकच काळजी घ्यायची आहे की जो कचरा मोठा नसावा, जो व्हॅक्यूममध्ये बसेल अशा हिशोबानंच तो असावा. सगळं झाल्यानंतर तुम्ही याला क्लिनिंगसाठी नेऊन ठेवू शकता. याला ना चार्जिंग डॉकवर ठेवल्यानंतर वरच्या साईडचं टोपण काढून तुम्ही तो रोलर ब्रशसुद्धा काढू शकता. जो टँक आहे ज्याच्यामध्ये घाण जी आहे ती साठलेली आहे तीसुद्धा तुम्ही काढून अशा पद्धतीनं फेकू शकता आणि सोबत याला क्लीन करून पुन्हा त्याच्या जागेवरती तुम्ही लावू शकता. वरच्या साईडला जो फिल्टर आहे तो फिल्टरसुद्धा तुम्ही काढून धुवून स्वच्छ करू शकता.
Cleaning mode. The sterilizing solution is being prepared. Please wait.
तर ताईनो, कसा वाटला तुम्हाला Agaro Royal cordless wet and mop vacuum cleaner? तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्या ताईंना पाहिजेल असेल त्या ताईने त्या लिंकवरती जाऊन खरेदी करू शकतं. ते त्याचं आता क्लिनिंगचं काम करत आहे. तो रोलर ब्रश आपण स्वतः काढूनसुद्धा हाताने धुवू पण शकतो. सोबत तुम्हाला दिसत आहे या समोरच्या साईडला ब्रश आहे, पण पाठीमागच्या साईडलासुद्धा टोकदार आहे. तर त्याने काय करायचं आहे की समजा आपण फरशी पुसताना या ब्रशला कुठंही केस वगैरे लागली, आता साहजिक आहे आपल्या घरामध्ये केस तर असतातच, तर ते पण याच्यामध्ये घेतलं जातं. तर तुम्ही ते केससुद्धा अगदी व्यवस्थित काढू शकता.
पुन्हा जैसे तो तुम्ही कॅप लावून ठेवू शकता, पण त्याच्या आधी ना तुम्हाला यातलं पाणी जर सुकवायचं असेल, तुम्हाला सगळ्या वस्तू जर क्लीन करायच्या असेल, एकदम आपण म्हणतो ना खडखडीत वाळलं पाहिजे, तर त्याच्यासाठी ज्याचे त्याचे ऑप्शन दिलेले आहे त्या त्या ऑप्शनवरती आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. सोबत हा जो ब्रश आहे हा काय काम करतो, तर या साईडला जे काय होल आहे याच्यामध्ये जे काय घाण कचरा जे आता आपण क्लिनिंग एवढी केलेली आहे तर त्यालासुद्धा तिथं स्वच्छ करण्याचं काम केलं जातं. तर असो, लिंक दिलेले आहे ताईनो, नक्की जा आणि नक्की ऑर्डर करा. हे लागलं ह्याला ना, हे बनवून घ्यायचं आहे ना फर्म ना, ह्याला काय काहीतरी ह्याला बनवून घ्यायचं आहे ताईनो. हे बघा, हे इथं कपाट करायचं म्हणून लावलेलं, पुन्हा आमचा प्लॅन सगळा बदलला. आमचा प्लॅन अजून पण बदलतोयच. ते कपाट तयार झालं, ही जिन्याची तयार झालेत, पण अजूनही आमचा प्लॅन बदलतोयच. आमचं धड एक नाही, इथं काय बनवायचं?
बघू.
शेरू आणि मी एका जातीतले आहोत असे तुमचे दादा म्हणले. मग आता भैयाने विचारलं, पप्पा मम्मी शेरूचा वाढदिवस आपण कधी करायचा आहे? मग मी म्हणलं स्वामी प्रकट दिन जो आहे त्या दिवशी आपण करूया, कारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यातच शेरू मला तरी दिसलेला होता इथं घरामध्ये. 4 एप्रिलच्या आसपास मी काहीतरी इकडं आले होते तेव्हा शेरू मला दिसलेला होता. मग मी विचार केला की चला त्या दिवशीच आपल्या बड्डे करूया शेरूचा आणि तीच एक तारीख आपली फायनल करूया. आणि म्हटलं चला माझा पण बड्डे त्या दिवशी आहे, कारण यावेळेला माझा बड्डे जो आलेला आहे तो स्वामी प्रकट दिना दिवशीच आलेला आहे. आणि हा काय म्हणतोय पप्पाला, बोल.
तुम्ही म्हणताय ते बरोबर.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, एकाच जातीतले. <laughs> तर असो, आता आवरून कुणीकडे चाललेले आहे तर आमच्यापासून एक 2-3 किलोमीटर, 3-4 ना, 3-4 किलोमीटर यात्रा भरलेली आहे. ही मागं लागलेली आहे, चल जाऊया, 2-3 दिवस झालं, चल जाऊया, चल जाऊया. आता म्हणलं एवढ्या लांब कुठं जायचं ते उगाच, पण चला आता मुलांसाठी जाऊया, कारण कुठल्या यात्रेला नाही काही नाही, घराच्या पूजेपासून ना सगळा नुसता घरातच वेळ गेलाय. म्हटलं चला जत्रा तर जत्रा, बाकी जास्त काही एन्जॉय करायला येत नाही, एवढं तरी आपलं करूया. शेरू आम्ही जाऊन आलो काय, बरोबर जाऊन आलो, बसा आतमध्ये.
माना माना.
<laughs> याला काय काय रे, याला घेऊन जायचं असतं तर किती बरं झालं असतं ना.
जर हे माणूस असतो तर.
चल.
सगळे बाहेर चालले ते कळालंय का?
<laughs> काय रे बाबू, काय काय काय, हे ये बाहेर,
ये गा, ये चल, ये ये.
चु बाहेर ये.
चल चल, मी पण येते, चल चल. अरे हळू की.
ढकल ढकल ढकल, आत ढकल, <laughs> गेट वर.
मी पण येते, चल. मी पण येते, चल.
चू चू चू, पळ, पळ, पळ.
गेट बंद करून आम्ही गाडीवर बसून पुढे जरा गेलो, याचा ओरडण्याचा आवाज आला. हा खूप ओरडत होता आणि पुन्हा रिटर्न आलो. म्हटलं आतमध्ये नको, त्याला एकलकोंडं वाटेल म्हणून बाहेरच्या साईडला गेटला त्याला बांधलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल की ताई नको गं बांधू, पण पर्याय नाही ताईनो, काही दिवसाचा प्रश्न आहे.
केली किती हातात ना.
यात्रेत आलेलो होतो, भरपूर गर्दी होती. एकतर घरातून लेट निघालेलो होतो, म्हटलं जरासं मुलांच्या हिशोबानं त्यांना म्हणजे ज्यात बसायचं आहे त्यात बसवायचं, थोडंसं त्यांना खाऊ पिऊ घालायचं आणि लगेच निघायचं, कारण सगळं लक्ष जे होतं ते शेरूकडे होतं. कालच्या काही कमेंटबद्दल बोलणार आहे. काल एका ताईने म्हणजे आपल्या चिऊला कमेंट केली की वजन कमी करा, तिला जाऊन थोडीशी आडेवेडे जाऊन उत्तरं देण्यात आली. मी एक तुम्हाला सांगेन की जी फॅमिली जी आहे ती माझी आहे. दुसरी गोष्ट, ती खूप सारं प्रेम करते, त्यांना आशीर्वाद देते, भरभरून त्यांना शुभेच्छा देते. जर ते एवढं सगळं करू शकतात तर जिथं त्यांना वाटतं एखादा पॉईंट तर ते बोलूही शकतात, तो त्यांना हक्क आहे. त्यामुळे तुमचंही प्रेम आहे, मान्य आहे, पण असं नका करू की बाबा त्यांनी एखादी गोष्ट बोलली आता त्यांनी काय रिप्लाय खूप वाईट दिला असं नाही, त्यांनी चांगलाच म्हणजे चांगलं बोललेलं आहे की बाबा वजन जास्त आहे कमी कर. जे आपण रेग्युलर आपल्या घरातसुद्धा आपण आईवडील असू दे किंवा आपले पै पाहुणे नातेवाईक कोणी असू दे, सगळे बोलतच असतात. वजन वाढलेलं असलं की साहजिक आहे, कोणीही बोलणार आहे. तसंच ती ताई बोललेली होती. मला तर वाटत नाही की ती कुठेही रॉंग बोलली वगैरे, किंवा बाकीच्या पण बऱ्याचशा ताई बोलल्या की हो बरोबर आहे, वजन जास्त जे आहे ते पुढं जाऊन प्रॉब्लेम आहे. जे आम्ही घरात बोलतो तेच तिथं बोलण्यात आलेलं होतं. मग मला म्हणायचं आहे की जी फॅमिली आहे ते तिच्या मावशी आहेत, त्यांना जर फुल हक्क असेल बोलायला तर तुम्ही त्यांना वेडंवाकडं बोलून किंवा वेड्यावाकड्या कमेंट करण्यात काय अर्थ आहे. मी खूप वेळा बोललेले आहे, अजूनही तेच बोलत आहे की फॅमिली आहे, मुलांना जीवापाड प्रेम करतात, जसं प्रेम करतात जसं प्रेम देऊही शकतात तसं थोडंफार जे काय असेल त्याच्यामध्ये ते बोलूही शकतात. त्यामुळे खरंच सांगेन मनापासून की मुळात कुठल्याही गोष्टीला आडवं लावणं किंवा कुठल्याही गोष्टीला वाकड्यात बोलणं हे थोडंसं कमी असावं असं माझं म्हणणं आहे. मान्य आहे तुमचंही प्रेम आहे आमच्यावरती, तुम्हाला वाटले की बाबा असं बोलायला नको, पण त्या बोलण्यामध्ये कुठेही रॉंग काहीच नव्हतं. त्यामुळे थोडंसं मला पण समजून घ्या, फॅमिलीला समजून घ्या आणि व्यवस्थित राहा.
<laughs> ओ ग ओ ग ओ ग
पप्पी घेतली.
ओ ग ओ.
सोडून गेलो.
अहो काय आल्यानंतर मिठ्या मारायला लागले बाकी. तर शेरूचा आनंद बघू शकता सगळ्यांना बघून. एक मात्र आहे, सकाळी दादा कामाला जातात तेव्हा काय नसतं, मुलं स्कूलला जातात तेव्हा काय नसतं, कोणीतरी एकजण घरात असतं म्हणजे मी असते. आता सगळीच बाहेर गेली होती त्यामुळे तो खूप नाराज झालेला होता. थोडासा म्हणतात ना, आमचाही पाय निघत नव्हता. पण अशीच जर सवय लागली तर कुठं जाणं येणं अवघड होणार. पण आल्यानंतरची त्याची भावना बघू शकता, तो कशा पद्धतीनं म्हणजे त्याचा आनंद हा त्यालाच माहीत.
काय झालं, काय झालं, काय झालं,
अगं काय रे देवा,
आठवण काढत
काय झालं?
हे बाई त्याला घ्या तिकडे, चला
हा,
चल.
चला.
घरात चला, घरात चला.
चल चल, याला एकट्याला सोडायला अवघड आहे बघ.
चला घरात.
अवघड आहे, लय अवघड आहे एकट्याला सोडायचं.
हा,
रडवून ठेवणार आहे.
चला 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 चल बाबा, होय तरी थांब रे.
ओगो ओगो ओगो, चल चल चल, जायचं जायचं जायचं. मम्मी ये ग जरा तू, जरा ये ग मम्मी तू.
<laughs>
नको नको नको.
ए धर, शेरूला आपले अंडे आणलेले आहेत.
आणखी आणखी
हे नीट धर, अंडी धर, नीट धर.
अंडे धरते सोड.
चला ये बाबू ये, पटकन देते शिजवून बाबूला.
चल ग सोडा, चला आता, चला.
बाई चला, पंचायती झाल्या.
ये ग, चल आत.
आज चला बाळा.
या चला,
पिल्लू बाळा. जायचं ना पळून सांगतोय, पळून ठेवणार आहे.
चल वर चल, बरोबर चल.
ए या, चल या.
आमच्यावरती सर्वात मोठी जर स्वामी कृपा असेल तर ती म्हणजे ही आहे की शेरूसारखा गुणी आमच्या आयुष्यामध्ये आला. आणि आल्यानंतर एक मात्र आहे बरं का, की कधीही फॅमिली म्हणून जर बाहेर गेला तर तुम्ही जेव्हाही कधी याल तर शेरूसाठी काही का होईना खायला आणायचं. म्हणजे एक लहान बाळ कसं वाट बघत बसलेलं असतं ना, तशा पद्धतीनं असतो. अगदी तुम्ही एखादं चॉकलेट टाका चालेल, कारण ती तुमच्या दादानं सवय लावलेली आहे. कधीही आपल्या नवीन घराकडे आले ना, पहिला त्याला खाऊ द्यायचा आणि मग जे काय असेल ते पुढं पाणी मारायचं वगैरे, तीच सवय लागलेली आहे शेरूला. आता पण तेच आहे. जाताना आम्ही लेट गेलतो त्यामुळे त्याचं जेवण खाणं वगैरे त्याला देऊन पाणी वगैरे ठेवून आम्ही गेलेलो होतो. येताना काय आणायचं, आता त्यानं पोट भरून जेवलेलं तर आहे, मग खायला काय आणायचं? मग शेवटी आम्ही अंडे आणलेले आहेत. पहिल्यांदा आज आपल्या घरामध्ये अंडी शिजत आहेत.
आय ग बाबा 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 बाबा. ए चिऊ, हे कसं म्हणल्या का मावश्या? हो, हे कसं म्हणल्या हो? ह्यानं पा
बाबू ए शेरू, पिल्लू ये
खाली पाणी घालायचं.
त्यातली काढ अंडी दोन, त्यातली अंडी काढ.
ग. ओय ओय ओय, ए म्हसडा.
यातली
शेरू शेरू माझे बाबू ग, माझे पिल्लू ग, माझे सोना ग, माझे मोना ग.
लॉक होते ना, लॉक होते काही
हा नाही तसंच ते.
पिल्लू का ग?
अरे देवा, पाणी आणलेलं नाही बघ. ते लावा भरायला पहिला सगळ्या.
फक्त तीन.
ते.
अरे बघा, पॉवर प्लग चालू झालं का? पहिल्यांदा शुभारंभ केलाय ह्या शेरूसाठी. काय खायला जर घेऊन आलं नसतं तर ही इथनं हल्लंच नसतं. अरे आईस्क्रीम आहे, तुला काय करायचंय? धर पिघळायला लागले, धर लवकर.
ते दाखव.
थांब, मी नंतर दे मला.
हे बघा की.
बाबू, ए बाबू, खायचं तुला आईस्क्रीम? आईस्क्रीम खायचं ह्याच्यासाठी. आणि तुम्ही काय खाणार आहे सा? शेरू.
आईस्क्रीम नाही, गोड आहे गोड.
चिडवा पप्पा त्याला जरा.
लाईट लाव ना बाई, लाईट लाव ना.
चिडव चिडव.
अहो, हे काय पंचायतीत झाले की हो? काय खायचं पंचायतीच आहे म्हणलं.
खाटलं ना, खाल्लास ना आवड्या? किती खाशील हा?
पाहिजे बाबूला, बाबूला पाहिजे दे ना.
ए, अंडी बॉईल झाली का बघ.
थोडं ठेवलं.
दे दे.
एक करते की चांगलं.
ये तो इंसान निकला.
संपवली त्यानं. तोंडाला खायला खायला. ऐ ऐ.
अरे शेरू, अरे दमान दमान दमान.
तोंड पूर्ण हे झालं.
पण हे गोड आहे हो, नाही द्यायचंय त्याला. आता काय करायचं, सगळ्यावर बसते.
एक दिवशीच द्यायचं. आई, आता जायचं नाही आला.
हा.
चल. हो, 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 हो. जा वाचलं हो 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 हो.
इथे एक गोष्ट तुम्हाला मला दाखवायची होती, ती म्हणजे काय, तर आपल्या शेरूची एक सवय आहे, किचनमध्ये पाय आत ती जी काळी पट्टी आहे ना त्याच्या आतमध्ये तो एंट्री करणार नाही. बाहेर जावा, तुमच्या अंगावरती झेपा घेऊन घेऊन खाईल, पण एक त्याचं वैशिष्ट्य आहे ना की किचनमध्ये मात्र हे करणार नाही. तुम्ही बघू शकता आम्ही तिथं खाली ठेवलेलं आहे आणि आम्हाला तीच सवय पाहिजे होती की बाबा कधीही आपलं खाली काही पडलेलं असू दे, कधी जेवणाचं कुठलंही असू दे, त्याच्यामध्ये डायरेक्टली असं तोंड घालणं ही म्हणजे एकदम चुकीचं आहे. पण शेरूकडे तुम्ही बघू शकता अगदी पुढं त्याच्या आवडीची गोष्ट आहे. आणि हो, शेरूला अंडे आवडतात. बाकी आता चिकन मटनचं माहीत नाही आम्हाला, कारण आम्ही कधी आणलेलंच नाही आणि शक्यतो ते नाही घालणार. मी डॉक्टरांना विचारलं, त्यांनी सांगितलं नॉनव्हेज अजिबात जास्त घालू नका, कधीतरी चवीनुसार फक्त घाला.
हां, अंडी मात्र 3 दिवसातून एकदा त्याला द्या. दादाला एवढं भरून आलं त्याचा स्वभाव बघून, <laughs> दादाने मिठी मारलेली आहे त्याला. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट येतील की ताई नको गं तू आपलं म्हणजे हे करू, अंडी वगैरे देऊ. तर मी तुम्हाला खरं सांगते, त्याला आवडतं ना ते आम्ही घालायचा असा विचार आम्ही केलेला आहे. कारण हे बघा, आपण प्रत्येक गोष्ट जर हे नको ते नको आपल्या हिशोबाने नाही जायचं, त्याला आवडतं ना तर त्याला बिंदास्त द्यायचं. आणि सॉरी म्हणेन तुम्हाला की बाबा तुम्ही एवढ्या कमेंट केल्या आणि आम्ही असं तुम्हाला बोलतोय, पण पर्याय नाही ताईनो, त्याचं मन मारणं योग्य नाही वाटत. असो, व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.